कोर्टात प्रचंड गर्दी जमलेली. पीडितांचे कुटुंबीय, पोलीस, पत्रकार आणि विशेष म्हणजे मोठ्या संख्येनं वकील या सुनावणीला उपस्थित होते. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे सुद्धा कोर्टात होते. पण कोर्टात उपस्थित असलेल्या वकिलांमध्ये एक प्रकारची उत्सुकता होती उलट तपासणी ऐकण्याची. उलट तपासणी होती माफीच्या साक्षीदाराची. jyoti mandhare माफीची साक्षीदार असलेल्या महिलेचं नाव. ज्योतीवर एका मागोमाग एक प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. खून करताना भुलीची इंजेक्शन वापरली ती कोणत्या कंपनीची, सुया कुठल्या कंपनीच्या होत्या, तू सांगितलेली इंजेक्शन्स किती वर्षांपूर्वी बंद झाली आहेत तुला माहिती आहे का, भुलीच्या इंजेक्शनमध्ये किती मिलीग्रॅम औषधं टाकतात. एक झाला की एक प्रश्न, एका उत्तरातून दुसरा प्रश्न. शेवटी ज्योतीनं सांगितलं आपल्याला डायबेटीस आहे, आपल्याला चक्कर येते. सुनावणी थांबली. उलट तपासणीसाठी पुढची तारीख मिळाली. पण उलट तपासणी करणारा कुठला अनुभवी वकील नव्हता. उलट तपासणी केली या प्रकरणाच्या मुख्य आरोपीने, संतोष पोळने. भुलीचं इंजेक्शन देऊन थंडपणे माणसांना संपवणारा, त्यांना खड्ड्यात पुरणारा, देव माणसाचा मुखवटा घालून क्रूरतेचा तमाशा करणारा संतोष पोळ. त्याचं वाई धोम परिसरातला हत्याकांड फक्त सातारा जिल्ह्याचा नाही तर सगळ्या महाराष्ट्राचा थरकाप उडवणार होतं. संतोष पोळला या प्रकरणात अटक झाली. 6 खून केल्याप्रकरणी त्याच्यावर कोर्टात खटला उभा राहिला. त्याला या खुनांमध्ये मदत करणारी नर्स माफीची साक्षीदार झाली. अजूनही या खटल्याची सुनावणी सुरू आहे. पण या सुनावणी दरम्यान या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट आलाय. 6 खून केल्याचे आरोप असणाऱ्या संतोष पोळने आपल्यासोबत खून करण्यात आणखी आरोपी सहभागी होते आणि पोलिसांनी पुरावे दडवले आहेत असा आरोप करणारा अर्ज केलाय. पण देव माणूस म्हणत सगळ्या महाराष्ट्रात गाजलेलं संतोष पोळ प्रकरण होतं काय आणि संतोष पोळने न्यायालयात नेमका काय अर्ज केलाय, संतोष पोळ सध्या काय करतो, थरकाप उडवणारी आणि तितकीच धक्कादायक स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. धोम धरण वाईमधला अत्यंत निसर्गरम्य परिसर. याच भागातलं साधारण 3 एकर परिसरात पसरलेलं फार्म हाऊस. या फार्म हाऊसमध्ये पोलिसांच्या गाड्या पोहोचल्या होत्या. पोलीस अधिकारी दाखल झाले होते. पण लक्ष या गाड्या वेधून घेत नव्हत्या. लक्ष हे अधिकारी वेधून घेत नव्हते. लक्ष वेधून घेत होते जेसीबी. फार्म हाऊसचं अंगण उकरणारे जेसीबी. या जेसीबींनी जमीन उकरली, खड्डे उकरले आणि जमिनीतून बाहेर आले 6 मानवी सांगाडे, जे पोलिसांना घेऊन गेले 6 खुनांपर्यंत, 6 खून करणाऱ्या देवमाणसापर्यंत. संतोष पोळ वाईच्या धोम भागातला एक डॉक्टर. तशी या संतोष पोळकडे डॉक्टरकीची पदवी नव्हती, पण त्याच्याकडे 2 गोष्टी होत्या, एक कॉन्फिडन्स आणि दुसरी क्रूरता. संतोषने या गावात प्रचंड लोकप्रियता मिळवली. डॉक्टर, भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेचा कार्यकर्ता, ग्रामपंचायत सदस्य, पोलिसांसोबत ओळख, एक बनावट नोटांचं प्रकरण उघडकीस आणून कॉलर टाईट केलेला माणूस, अशी एक नाही अनेक लेबल संतोषच्या नावामागे जोडली गेली होती. त्यानं ओळख मिळवली होती devmanus. पण या देवमाणसाची आणखी एक बाजू होती. संतोषच्या पोलीस स्टेशनमध्ये अनेक फेऱ्या व्हायच्या. कारण असायचं त्याच्या विरोधात दाखल असलेल्या तक्रारी. पण संतोषचं म्हणणं असायचं, आपण भ्रष्टाचार निर्मूलनाचं मोठं काम करतो, त्यामुळे अनेक लोक अडचणीत येतात. मग ज्यांना अडचणीत यायचं नसतं ते दबाव टाकायला आपल्यावर खोट्या केसेस दाखल करतात. पण संतोषनं स्वतःसुद्धा काही महिलांविरोधात तक्रारी दाखल केल्या होत्या. या महिलांनी आपल्याला फसवल्याच्या, आपल्याला त्रास दिल्याच्या. आता या तक्रारींमध्ये एक लिंक होती जी सुरुवातीच्या तपासात सुटली की सोडली याचं कोडं आजही कायम आहे. संतोषनं ज्या ज्या महिलांविरोधात तक्रार दाखल केली होती त्या सगळ्या गायब झालेल्या. त्यांच्या गायब होण्याबद्दल चौकशी सुद्धा झाली, पण चौकशीत काहीच समोर आलं नाही. संतोष पोळची एक इमेज कायम राहिली, devmanus. 2003 ते 2016, थोडे नाही 13 वर्ष संतोष पोळने आपली devmanus ही इमेज जपली होती. पण 2016मध्ये वाईमधून एक महिला गायब झाली. संतोषने हिच्याही विरोधात तक्रार दाखल केली होती. या महिलेनं आपली 200 ग्रॅम सोन्याची चेन वाढवून देते म्हणून नेली आणि अजूनही आणून दिली नाही, असं या तक्रारीत लिहिलं होतं. या महिलेचं नाव मंगला जेधे. 15 जून 2016ला जेधे आपल्या मुलीकडे निघाल्या, पण मुलीकडे पोचल्याच नाहीत. त्यांच्या घरच्यांनी त्या बेपत्ता असल्याची तक्रार केली. जेधे अंगणवाडी सेविका होत्या, त्यांचेही राजकीय कनेक्शन होते. साहजिकच पोलिसांवर तपासासाठी दबाव आला. तेव्हा स्पष्ट झालं, मंगला जेधेंचं अपहरण झालं होतं. वाईच्या बसस्टँडवरून त्या गायब झाल्या होत्या. पोलिसांच्या तपासात जेधे संतोष पोळच्या संपर्कात असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी संतोषला ताब्यात घेतलं, पण त्यानंच जेधेंविरोधात तक्रार केलेली. त्यानं पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं दिली आणि तो अलगद निसटला, अगदी नेहमीसारखाच. पण या केसची फाईल नेहमीसारखी बंद होणार नव्हती. पोलिसांनी मंगला जेधेंचा शोध सुरू ठेवला. त्यांच्या सिम कार्डचं लोकेशन काढलं तर ते होतं ज्योती मांढरेकडे. ज्योती म्हणजे संतोषचा उजवा हात. नर्स शिक्षण अर्धवट झालेली ज्योती संतोष म्हणेल ते काम करायची. तिच्याकडे जेधेंचं सिम कार्ड होतं. पोलिसांनी संतोष आणि ज्योतीची वेगवेगळी चौकशी केली. संतोषचा कॉन्फिडन्स अबाधित राहिला, पण ज्योती फुटली. जशी दोघांच्या उत्तरात विसंगती आढळली तसा पोलिसांनी फास आवळला. जेधेंचं अपहरण केलं, त्यांना धोमच्या फार्म हाऊसमध्ये आणलं, भुलीचं इंजेक्शन दिल्यावर त्या बेशुद्ध झाल्या आणि मग त्यांना आधीच खणून ठेवलेल्या खड्ड्यात पुरलं. ज्योती पोलिसांसमोर फुटणार याचा अंदाज घेऊन संतोष पोळ साताऱ्यातून गायब झाला होता. पण पोलिसांनी 11 ऑगस्ट 2016ला त्याला पुण्यातून अटक केली आणि मग समोर आलं देवमाणसाचं सत्य. ज्योतीनं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी संतोष पोळच्या फार्म हाऊसमध्ये खोदकाम सुरू केलं आणि त्यांच्या हाती लागले 6 सांगाडे, 5 महिलांचे आणि 1 पुरुषाचा. देवमाणसाचा मुखवटा गळून पडला होता. आता कानावर पडत होते ते क्रूरतेचे किस्से. 2003 सुरेखा चिकणेंचं गायब होणं, 2006 वनिता गायकवाड यांचं गायब होणं, 2010 जगाबाई पोळ यांचं गायब होणं, 2013 नथमल भंडारी या सोनाराचं गायब होणं, 2016 सलमा शेख यांचं गायब होणं आणि 2016 मंगला जेधे यांचं गायब होणं.
6 जणांच्या बेपत्ता असण्याबद्दल तक्रारी दाखल झाल्या होत्या. 6 जणांचा पोलिसांकडून शोध सुरू होता, पण 6 जणांचे सांगाडे सापडले होते संतोष पोळच्या फार्म हाऊसमध्ये. असं फार्म हाऊस ज्यावर नजर मारली की एका रेषेत लावलेली नारळाची झाडं दिसायची, पण त्या नारळाच्या झाडांखाली माणसं मारून पुरली असतील याचा अंदाज कोणालाच नव्हता. संतोष पोळला डॉक्टर आणि देवमाणूस समजणाऱ्यांना तर अजिबातच नाही. संतोष पोळनं या 6 जणांना संपवलं होतं. संपवण्याची त्याची पद्धत अगदी थंड होती. धोममधल्या आपल्या फार्म हाऊसला घेऊन यायचं, भुलीच्या इंजेक्शनचा ओव्हरडोस द्यायचा आणि फार्म हाऊसमध्ये आधीच खणून ठेवलेल्या खड्ड्यात माणसाला पुरायचं. ओव्हरडोसनं मृत्यू झाला असेल तरी आणि झाला नसेल तरीही बऱ्याचदा जिवंतच. संतोष पोळनं हे 6 खून नेमके का केले याचं नेमकं कारण समोर आलं नाही. पोलिसांच्या तपासात हे पुढे आलं की संतोष या महिलांशी जवळीक साधायचा प्रयत्न करायचा, त्यांचा विश्वास मिळवायचा, मग त्यांना एड्स किंवा गुप्तरोग झाल्याचं सांगायचा आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचा. पैसे मिळणं थांबलं, ही माणसं विरोधात जातील अशी शंका वाटली की संतोष पोळ त्यांना थंडपणे संपवायचा, व्यवस्थित प्लॅनिंग करून. अगदी माणूस पुरायला लागणारा खड्डा आणि त्यावर लावायचं नारळाचं झाड हे सुद्धा आधीच तयार असायचं. पोलिसांना संतोष पोळच्या फार्म हाऊसवर सांगाडे सापडले असले, त्यांना चौकशीत कबुली दिली असली तरी पोलिसांना साक्षीदार मिळत नव्हता. केस भक्कम करायला जशी पुराव्यांची गरज होती तशीच साक्षीदारांची सुद्धा होती आणि हा साक्षीदार पोलिसांना मिळाला ज्योती मांढरेच्या रूपात. संतोष पोळची राईट हँड असलेली नर्स, त्याच्यासोबत खुनांमध्ये सहभागी असलेली नर्स संतोष विरुद्ध साक्ष देण्यास तयार झाली. ज्योतीनं पोलिसांना सांगितलं होतं, आपल्यात आणि संतोषमध्ये अनैतिक संबंध आहेत, आम्ही देवळात जाऊन लग्न सुद्धा केले. साहजिकच ती सहजपणे काही बोलणार नाही हे पोलिसांना कळून चुकलं. पोलिसांनी ज्योतीला दाखवला एक खड्डा. संतोष पोळच्या फार्म हाऊसमध्ये ज्योतीसाठी खणून ठेवलेला खड्डा. मंगला जेधे प्रकरणात ज्योती तोंड उघडेल याची भीती संतोष पोळला होती आणि ज्योतीनं तोंड उघडलं तर सगळीच खुनाची प्रकरणं बाहेर येणार होती. त्यामुळे संतोष पोळनं ज्योतीलाही संपवण्याचं ठरवलं. तिच्यासाठी खड्डा सुद्धा खणून ठेवला. पण संतोष पोळच्या आधी पोलीस ज्योतीपर्यंत पोचले आणि खड्डा रिकामाच राहिला. हा खड्डा बघून ज्योतीनं ठरवलं माफीचा साक्षीदार व्हायचं. त्यानंतर कोर्टात खटला उभा राहिला, सुनावणी सुरू झाली आणि मग दिसला संतोष पोळच्या थंडपणाचा भाग 2. संतोष पोळचं 2004च्या आसपासच लग्न झालेलं. त्याला 2 मुलंही आहेत. त्याच्या बायकोला सुद्धा माहीत नव्हतं की संतोषची डॉक्टरकीची डिग्री बोगस आहे. तिच्या मनातली त्याची इमेज सामाजिक कार्यकर्ता आणि चांगला डॉक्टर अशीच होती. सुरुवातीला आपल्या नवऱ्याने हे खून केले असतील यावर तिचाही विश्वास नव्हता. पण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार संतोषची पत्नी त्याला जेलमध्ये भेटायला गेली तेव्हा त्यानं आपण हे 6 खून केल्याची कबुली दिली. पण खून का केले याचं कारण मात्र सांगितलं नाही. तो बायकोशी बोलला तेही अगदी थंडपणाने. पण या थंडपणाचं कळस म्हणजे संतोष पोळनं सातारा पोलिसांना अभिनंदनाचं पत्र लिहिलं होतं. सॅल्यूट, तुम्ही मला पकडलं, 13 वर्ष पोलीस मला पकडू शकले नाहीत कारण तुमच्या खात्यातला भ्रष्टाचार, असं या पत्रात लिहिण्यात आलं होतं. मग जशी या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली तशा संतोष पोळबद्दलच्या अनेक बातम्या कानावर पडायला लागल्या. त्याची उलट तपासणी सुरू झाली तेव्हा त्यानं जयदेवांचा खून आपण नाही, ज्योतीनं केला. त्यानंतर तिनं पोलिसांची मदत घेतली आणि आपल्याला यात अडकवलं असा आरोप ज्योतीवर केला होता. माफीची साक्षीदार असलेल्या ज्योतीला तब्येतीच्या कारणास्तव 1 वर्ष जामीन मिळाला होता. त्यानंतर ती पुन्हा कोर्टासमोर हजर झाली तेव्हा तिनं आपण गर्भवती असल्याचं सांगत काळजी घेण्यासाठी आपल्याला पुन्हा जामीन मिळावा म्हणून अर्ज केला. या जामीन अर्जाला विरोध केला स्वतः संतोष पोळने. त्याचं म्हणणं होतं, जामिनावर असताना ज्योतीनं अटी आणि शर्तींचं पालन केलेलं नाही, उलट तिने पुराव्यांशी छेडछाड केली आहे, त्यामुळे तिला जामीन मंजूर करण्यात येऊ नये अशी मागणी संतोष पोळने न्यायालयात केली होती. जेव्हा ज्योतीची उलट तपासणी घ्यायची होती तेव्हा ती स्वतः संतोष पोळने घेतली. तिला अडचणीत आणणारे प्रश्न विचारले, तिच्या उत्तरातून पुन्हा नवे प्रश्न विचारले. त्यानं घेतलेली उलट तपासणी बघायला गर्दी झाल्याच्या बातम्या सुद्धा आल्या होत्या. तसंच एकदा संतोष पोळने तुषार जाधव या वॉर्ड बॉयचा खून केल्याची कबुली दिल्याची बातमी आलेली, पण त्याच्यावरती खटला सुरू झाला तो 6 खून केल्या प्रकरणातच. आजवर संतोष पोळनं अनेक वेळा गुमजाव केलं. ज्योती माफीची साक्षीदार म्हणून स्टँड होणार नाही यासाठी बरेच प्रयत्न सुद्धा केले. पोळ सुनावणी लांबवण्यासाठी सगळं करत असल्याचे आरोप त्याच्यावर अनेकदा झाले. पण आता संतोष पोळनं एक नवा डाव खेळलाय, एका नव्या अर्जाचा. नुकताच त्यांना आपल्या वकिलांच्या मदतीनं कोर्टात एक अर्ज दाखल केलाय. त्याचं म्हणणं आहे, माफीच्या साक्षीदाराचा बाप पांडुरंग मांढरे मैताचे मोबाईल वापरतो, मग याचा तपास पोलिसांनी का केला नाही? डॉक्टर घोटवडेकर यांच्या हॉस्पिटलमधली मशिनरी वापरण्यात आली, स्कूलिन इंजेक्शन वापरण्यात आलं, त्यांची सखोल चौकशी का झाली नाही? डॉक्टर घोटवडेकर, पांडुरंग मांढरे, विकास मांढरे आणि अझीम मुजावर खुनात प्रत्यक्ष सहभागी होते, पण पोलिसांनी त्यांना सूट का दिली असा प्रश्न त्यांना या अर्जातून केलाय. कोर्टानं या अर्जाची दखल घेत सरकारी पक्षाला आपलं म्हणणं मांडायला सांगितलंय. संतोष पोळनं ज्या डॉक्टर घोटवडेकरांचं नाव घेतलं ते मूळचे वाईचे. ज्या तुषार जाधवच्या हत्येची कबुली संतोष पोळने दिली होती तो याच डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये वॉर्डबॉय म्हणून कामाला होता असं बातम्यांमधून सांगण्यात येतं. याच डॉक्टरांच्या दवाखान्यातली ॲम्ब्युलन्स चोरून संतोष पोळने ती आपल्या नावाने एका सेवाभावी संस्थेला दान केली होती. इतका तर तो हुशार होता. सध्याही कोर्टात त्याच्यावरचा खटला सुरू आहे आणि दरवेळी या खटल्याची चर्चा होती ती संतोष पोळच्या थंडपणामुळे, नव्या अर्जामुळे किंवा नव्या हरकतीमुळे. संतोषनं 6 खून केल्याचं समोर आलं असलं, 7व्या खुनाची कबुली दिल्याची बातमी असली तरी धोम आणि वाई भागात चर्चा आहे. हा खुनाचा आकडा किमान 15 आहे किंवा त्यापेक्षा जास्तच. या परिसरात आजही संतोष पोळची, त्याच्या फार्म हाऊसची आणि तिथल्या नारळाच्या झाडांची दहशत आहे. आजही तिथं भीतीचा समानार्थ संतोष पोळ आहे, ज्याला इथली लोक देव माणूस समजायची, पण तो प्रत्यक्षात होता डॉक्टर डेथ.